Santa Gajanan Maharaj यांचा आज प्रकट दिन सोहळा आहे. बुलढाण्यामधील शेगावात लाखो भक्तांची गर्दी पाहायला मिळते. गणगण गणात बोतेचा गजर पाहायला मिळतोय. अभिषेक पालखी मंत्रघोषात संपूर्ण Sheg दुमदुमून गेलाय. लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाले. शेगावच्या मंदिरामध्ये आज दिवसभर अनेक धार्मिक कार्यक्रम यांचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्याचं चित्र आहे. मंदिराला आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे. आज मंदिर दिवसभर सुरू राहील आणि याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल सराफ यांनी.
विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावमध्ये आज श्री संत गजानन महाराज यांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण इथे पाहू शकता की आज संतनगरीमध्ये लाखोच्या संख्येने भाविक आपली श्रद्धा सेवा अर्पण करण्याकरिता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने इथे श्रींच्या दर्शनाकरता शेगावात दाखल झालेले आहे. तब्बल जवळपास पाच ते सहा तास श्रींच्या समाधी दर्शनाकरता लागत आहे. मुख्य म्हणजे श्रींच्या संस्थांच्या वतीने दर्शन भाविकांचे सोपे सुलभ व्हावं याकरिता जवळपास रात्रभर हे मंदिर चोवीस तास खुलं होतं आणि आज देखील हे मंदिर श्रींच्या दर्शनाकरता खुले राहणार आहे. त्यासोबत पताकीधारी पायी वारी करत आलेले वारकरी दिंड्या देखील हजार पेक्षा जास्त इथे दाखल झालेले आहे. आपण इथे पाहू शकता की जवळपास एक तासापेक्षा जास्त श्रीमुख दर्शनाकरिता आणि पाच तासच्या वर श्रींच्या समाधी दर्शनाकरिता इथे लागत आहे आणि भाविक अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन करत आहे. माऊली, कुठून आले आपण? कुठून आले? एकंदरीत पाहू शकता की आज हा श्रींचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात इथे साजरा होत आहे आणि संपूर्ण संतनगरी गणगण गणात बोतेच्या गजरामध्ये इथे नाहून निघालेली आहे. दुपारी नगर परिक्रमा देखील होणार आहे श्रींच्या रजत मुखवट्याची आणि त्यानंतर ह्या जो सात दिवस इथे श्रींचा प्रगट दिन उत्सव आहे याची कुठेतरी इथे सांगता होणार आहे. Amol Saraf, N D T V Marathi, Shegaon.